आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
29 मे रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास भुसावळ शहरात जुना सातारा भागात मरी माता मंदिरासमोर कारमधून जाणाऱ्या संतोष बारसे व सुनील राखुंडे यांच्यावर गोळीबार करून फरार झालेला मुख्य सूत्रधार करण किसन पतरोड, वय 20, राहणार वाल्मिकनगर, भुसावळ, जिल्हा जळगाव यास नाशिक येथे 30 मे रोजी गुंडा विरोधी पथकाने द्वारका येथील बोहरा पेट्रोल पंपाजवळून शिताफीने पाठलाग करून जेरबंद केले. त्याच्याकडून दोन देशी पिस्तोल, पाच काडतुसे असा 84,420 रुपयाचा किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.